आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर शहरात अवकाळी पावसाच्या थैमानाने जनजीवन विस्कळीत. जिंतूर शहरात वीस मे मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने जिंतूर शहरात हाहाकार माजवला. जिंतूर शहरातील कच्च्या घरावरील पत्रे उडून गेले असून काही घरांच्या भिंती कोसळून ती अक्षरशः जमीनदोस्त झाली आहे. अनेक कुटुंबीय उघड्यावर पडले असून त्यांची सुरक्षिततेची जबाबदारी मोठ्या प्रश्नचिन्हासमोर आहे. वादळी वाऱ्यामुळे येलदरी रस्ता, जमजम कॉलनी आणि नेवती मोहल्ला परिसरात झाडे रस्त्यावर, वाहनावर आणि घरावर कोसळली. अनेक दुचाकी, चारचाकी गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून काही ठिकाणी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. वादळी वाऱ्यात विद्युत तारा तुटून पडल्या. शहरातील अनेक भाग अंधारात गेले आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. रात्रीच्या वेळेस नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू करण्यात आले असून नुकसानग्रस्त भागात तातडीने पंचनाम्याचे काम सुरू आहे. स्थानिक लोकांनी प्रशासनाकडून त्वरित मदत व पुनर्वसनाच्या उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पोखरनी ते पाथरी रोडवर झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. पोखरनी ते पाथरी रोडवर इंदिरानगर येथे वीस मे मंगळवार रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास दोन दुचाकींच्या समोरासमोर अपघात झाला. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून इतर दोघेजण जखमी झाले आहे. नारायण सदाशिव ठाकरगे, वय पन्नास वर्ष, राहणार पोखरणी, नरसिंह असे मयतचे नाव आहे. या अपघाताविषयी अधिक माहिती अशी की नारायण ठाकरगे हे आठवडी बाजार करून एम एच बावीस ए जे एकसष्ट नव्वद या दुचाकीने घराकडे जात होते. यावेळी त्यांच्या समोरून येणाऱ्या दुचाकीसोबत अपघात झाला. या अपघातात नारायण ठाकरगे यांच्यासह त्यांच्या दुचाकीवरील एक व समोरील दुचाकी चालक गंभीर जखमी झाला. तिघांनाही परभणी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार दरम्यान नारायण ठाकरगे यांचा मृत्यू झाला. सदर प्रकरणी माणिक ठाकरगे यांच्या तक्रारीवरून दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिंतूर शहरातील जालना रोड परिसरात गुंडागिरीत वाढ. जिंतूर येथील जालना रोडवरील एका पेट्रोल पंपावर ट्रक ड्रायव्हर व क्लीनर हे दोघे थांबले होते. त्या ठिकाणी दोन युवक दारू पिलेले मोटरसायकलवर येऊन जोराने म्हणाले की, हे पेट्रोल भर रे. ड्रायव्हरने सांगितले की आम्ही पेट्रोल पंपाचे कर्मचारी नाहीत, ते ऑफिसमध्ये गेले आहे.
त्यातील एक जण तू माजलास का, आम्हाला उलट बोलतो का म्हणून जातीवाचक शिवीगाळ केली व मारण्यास सुरुवात केली. त्यांनी हातातील कड्याने मारून ड्रायव्हरच्या डोक्यावर मारून गंभीर दुखापत केली व क्लीनरला छातीत, हातावर, पाठीवर लाथाबुक्क्याने मारून गंभीर जखमी केले. त्या दोघांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी उपस्थित नागरिकांनी दाखल केले. ड्रायव्हर साकिब खान, मुकरम खान यांच्या डोक्यात पाच ते सात टाके लागले आहे. डॉक्टरांनी उपचार करून पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितले असता ते पोलीस ठाण्यात आले असता कर्तव्यावर असलेले ठाणे अंमलदार यांनी फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली. पेट्रोल पंपावर ड्रायव्हरला व क्लीनरला मारहाण झाल्याची वार्ता जिंतूर शहरात पसरली व पोलीस स्टेशनजवळ जमाव जमला. ट्रक मालिक हे ठाणे अंमलदार यांनी फिर्याद घेण्यास वणवणी करत होता तरी टाळाटाळ का केली हे समजण्यासारखे कोडे. कोणाचा फोन आला, कोणाचा दबाव आला जे फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली अशी चर्चा जमावात सुरू झाली. त्या गुंड प्रवृत्तीच्या युवकांनी ज्या पेट्रोल पंपावर मारहाण केली तेथील C C T V footage व मारहाण होत असल्याचे व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल झाले व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या आदेशानुसार जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत त्या दोघांना जेरबंद केले. रात्री उशिरा ठाणे अंमलदार यांनी ड्रायव्हर साकिब खान, मुकरम खान यांची फिर्यादवरून किशोर जाधव यांच्या भाच्यासहित अन्य तीन जणांवर जिंतूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे अठरा एक अकरा पाच दोन दोनशे शहाण्णव तीनशे एकावन्न दोन तीन पाच अन्वये किशोर जाधव यांच्या भाच्यासहित अन्य अनोळखी युवकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांचा मृतदेह आढळला. शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या एका बत्तीस वर्षीय तरुण शेतकऱ्यांचा मृतदेह शेतातील बोरीच्या झाडाखाली आढळून आला. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांच्या मृत्यूचे कारण अस्पष्ट आहे. सदर प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शेख आसिफ शेख शब्बीर वय वर्ष बत्तीस वर्ष राहणार बोरगव्हाण तालुका पाथरी असे मयत शेतकऱ्यांचे नाव आहे. एकोणीस मे सोमवार रोजी दुपारी चारच्या सुमारास शेख आसिफ हे आपल्या शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी गेले होते. मंगळवार वीस मे रोजी सकाळी सातच्या सुमारास त्यांचा मृतदेह शेतातील बोरीच्या झाडाखाली आढळून आला. घटनेची माहिती मयताचे भाऊ शेख अनीस यांनी पाथरी पोलिसांना दिली. सदर प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद पाथरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
कानडखेड निडा शिवारातील पूर्णा नदी पात्रात नाव उलटली. विवाह सोहळ्यासाठी निडा येथे येणाऱ्या पाहुण्यांची नाव नदीपात्रात उलटल्याची थरारक घटना कानडखेड निडा शिवारातील पूर्णा नदीपात्रात घडली. या दुर्घटनेत सुमारे पाच ते सहा जण सुदैवाने बचावले असून त्यामध्ये महिला, लहान मुले व दोन दुचाकींचाही समावेश होता. निडा येथे संभाजी सूर्यवंशी आणि प्रभाकर सूर्यवंशी यांच्या कन्येचा विवाह सोहळा होता. या समारंभासाठी सातेफळ, कातनेश्वर, आहेरवाडी, नांदेड आगी आदी भागातून पाहुणे येत होते. संक्षिप्त मार्ग म्हणून कानडखेड मार्गे पूर्णा नदी ओलांडण्याचा पर्याय निवडण्यात आला होता. दरम्यान पाहुणे तराफ्याने नदीपात्र पार करत होते. यावेळी दोन दुचाकीसह पाच सहा जण नावेत होते. नावेत एकाच बाजूने वजन अधिक झाल्याने नाव काही अंतर जाताच उलटली. अचानक झालेल्या या घटनेमुळे नावेत असलेले सर्वजण थेट पाण्यात कोसळले. काही क्षणात आरडाओरड सुरू झाली. घटनेच्या वेळी नदी किनारी उपस्थित असलेल्या नागरिकांनी आणि नावड्यांनी प्रसावधान राखत मदतीची धाव घेतली. सर्व जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. यामध्ये दुचाकीही पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. नाव नदीपात्रात मध्यभागी उलटली असती तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. मात्र नदीच्या काठाजवळच ही दुर्घटना घडल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती पूर्णा पोलीस प्रशासनाला देण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांकडून पुढील कार्यवाही सुरू असल्याचे समजते. सरस्वती विद्यालयाच्या वतीने गुणवंतांचा सत्कार. सरस्वती विद्यालय गंगाखेडच्या वतीने संस्था अध्यक्ष गोपालदास तापडिया, संस्था सचिव सुभाष नडरतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दहावी वर्गातील गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. सरस्वती विद्यालयातील दहावी वर्गातील विद्यार्थी प्रथम मेघा विठ्ठल कदम, द्वितीय सुदर्शन राहुल साबणे, अंजली नवनाथ फड, तृतीय वैष्णवी राजेभाऊ शेंडगे, अस्मिता खिल्लारे यांना यशस्वी होऊन प्रावीण्य मिळविल्यामुळे छोटेखानी कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था सचिव दीपक तापडिया यांच्यासोबत मुख्याध्यापक लक्ष्मण मादरपल्ले, उपमुख्याध्यापिका छाया घोळवे, पर्यवेक्षक रमेश गिराम, गणित विभाग प्रमुख परमेश्वर कातकडे, विज्ञान विभाग प्रमुख बालासाहेब सातपुते, सामाजिक शास्त्र विभाग प्रमुख सुरेश आलापुरे त्यांच्यासोबत गुणवंत विद्यार्थी यांच्यासह कदम, साबणे, फड, शेंडगे, खिल्लारे परिवार, पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घौरी हॉस्पिटल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. सेलू शहरातील नूतन महाविद्यालय रोडवरील लक्ष्मी मॉलजवळ असलेल्या घौरी हॉस्पिटल येथे दिनांक तेवीस मे शुक्रवार रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत मोफत शुगर बी पी तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शाहिद खान घौरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. परभणी मतदारसंघातील मजुरांना साहित्याचे वाटप. परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून परभणी मतदारसंघातील मजुरांना घरगुती साहित्य किटचे वाटप करण्यात आले. परभणी शहरातील हडको कॉलनीत आज दिनांक एकवीस मे बुधवार रोजी घेण्यात आला. शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख पठाण करामत खान, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नाहिदा यांच्या उपस्थितीत साहित्य वाटप कार्यक्रम घेण्यात आला. पासष्ट मजुरांना किट वाटप करण्यात आले. प्रभाग प्रमुख जावेद पठाण, काझी सय्यद यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. शेतकऱ्यांना पेरणीसाठी अर्थसहाय्य करण्याची स्वाभिमानीची मागणी. परभणी जिल्ह्यातील शेतकरी खरीप पेरणीसाठी तयारीला लागला असताना पेरणीसाठी लागणारा खर्च, त्यासाठी लागणारे भागभांडवल त्यांच्याकडे नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजे सोयाबीन, कापूस या पिकातून उत्पादन खर्च भरून निघत नसल्याने आज शेतकऱ्यांनी जवळ पेरणीला पैसे नाहीत. एकीकडे निवडणुकीत निवडून येण्यासाठी युती सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्हाला निवडून द्या, आमचे सरकार आले की राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. सत्ता स्थापन करून सहा महिने उलटले तरी शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार नाही असे सरकारचे मंत्री सांगत आहे. सोयाबीन, कापसाचे पडलेले भाव, त्यामुळे तोट्यात गेलेली शेती संसार चालवून बँकाचे पीक कर्ज कशी भरवायची हा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. यातच बँकेने देखील शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्याला होल्ड लावले आहेत. त्यात दुष्काळी अनुदान, पी एम किसान योजनेचे, पीक विमा, घरकुल, रोजगार हमी योजना असे पडलेले अनुदान देखील बँकेने होल्ड केले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला पेरणी करायची असेल तर खाजगी सावकाराच्या दारात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तसेच सरकारने यात लक्ष घालून शेतकऱ्यांना पेरणीसाठी कर्जाचे पुनर्गठन करून त्यांना नव्याने पीक कर्ज देण्यात यावे अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदनद्वारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक एकवीस मे मंगळवार रोज बुधवार रोजी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हा प्रमुख किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, दिगंबर पवार, मुंजा लोडे, माऊली शिंदे, राम दुधाटे, माऊली दुधाटे, किशन शिंदे, हनुमान गरुड, विकास भोपडे, गजानन दुगाने, उद्धव जवंजाळ यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.